पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून 30 जून रोजी सोमवारी सोलापूरला देवदर्शनासाठी निघालेल्या आणि चहा पिण्यासाठी थांबलेल्या कुटुंबातील एका मुलीला दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञात व्यक्तींनी गळ्याला कोयता लावून फरफटत नेऊन अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. तसेच तिच्या गळ्यातील दागिने लुटून पसार झाले. दरम्यान या घटनेने दौंड तालुका पुरता हादरला आहे. दौंड तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा आणि महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे हा प्रकार घडल्याचे समोर आले. याबाबत प्राथमिक माहिती बारामती विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून चारचाकी गाडीतून पंढरपूर येथे देवदर्शनासाठी जात असताना सोमवारी 30 जून रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्वामी चिंचोली येथे महामार्गालगत एका हॉटेलमध्ये चारचाकी वाहनातून आलेले महिला व पुरुष भाविक या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबले होते. यावेळी दोन अज्ञात इसम दुचाकीवरून आले. त्यांनी डोळ्यात लाल चटणी टाकून चहा पित असलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने लुटले आणि त्यातील एकाने मुलीच्या गळ्याला कोयता लावला. मुलीला काही अंतरावर फरफटत घेऊन गेला आणि तिच्यावर पाशवी अत्याचार केला. तसेच तिच्या गळ्यातील दागिने लुटले. या घटनेत एकूण 1.5 लाख रुपयाचा ऐवज लुटला. या घटनेने दौंड तालुक्यासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात पोस्को कायद्यासह दरोड्याचा व शस्त्र अधिनियम कलमा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पोलीस अज्ञात संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. दरम्यान घटनास्थळी बारामती विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, पोलीस निरीक्षक गोपाळ पवार भिगवण, पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी भेट देऊन परिसराची पाहणी केली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.